दिनांक 20 फेब्रुवारी 2024 रोजी स्थानिक गुन्हे शाखा हिंगोलीच्या वतीने फुकट कपडे वाटण्याच्या बहाण्याने वृद्ध महिलांना आडोशाला नेऊन फसवून अंगावरील दागिने काढून चोरणाऱ्या टोळीचा भांडाफोड करत हिंगोलीतील दोन गुन्ह्यासह चिखली, अकोला, वाशिम येथील सात गुन्हे उघड करत आरोपीजवळील गळ्यातील सोन्याचे मणी, कानातील फुले व गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल असा एकूण 1,22,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाब घेवारे, राजीव ठाकूर, नितीन गोरे, आकाश टापरे, नरेंद्र साळवे, आझम प्यारेवाले, प्रशांत वाघमारे यांनी केली आहे. अरुण दिपके, TV7, Hingoli.